मी अनेक सभा घेतल्या, मग कधी लोकसभेची असेल, कधी विधानसभेची असेल, कधी जिल्हा परिषद, कधी पंचायत समितीची असेल, पण ग्रामपंचायतीसाठी मी आजपर्यंत कधी सभा घेतली नव्हती. आणि ग्रामपंचायतमध्ये मी कधी महेशदादा लक्षही घातलं नव्हतं, कारण हा स्थानिक प्रश्न असतो. मंचरची सोडून द्या, पण निरगुडसरच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सुद्धा मी कधी लक्ष घालत नाही. माझ्या गावच्या तालुक्यातल्या कुठल्याही गावच्या ग्रामपंचायतीमध्ये मी आजपर्यंत लक्ष घातलं नाही. परंतु जशी या मंचर ग्राम ग्रामपंचायतीचं आपण नगर परिषदेमध्ये परिवर्तन केलं, तसं आमच्यासारख्याच्या मनामध्ये जी खंत होती ती खंत दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकली. निवडणुका आज आहेत, पण नगरपंचायत होऊन काही दिवस झाले. यापूर्वी ज्या वेळेला ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतला निधी अतिशय अल्पसा असतो. खरं तर राज्याचं धोरण हे आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्याचं ठिकाण असेल तिथं पहिली नगर परिषद करायची, पण घोडेगावच्या ऐवजी आपण मंचर शहराची नगर परिषद करण्याच्या संदर्भात निर्णय घेतला आणि त्याचं एकमेव कारण हेच होतं की मंचर शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना, नागरिकांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागतंय त्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करायचे. मंचरच्या ग्रामपंचायत.